लाडक्या बहिणींच्या खात्यापर्यंत दोन महिन्यांचे पैसे येणार, महिन्याचे एकत्रित तीन हजार रुपये मिळणार. महिला आणि बालविकास मंत्री aditi tatkare यांची ही माहिती.
या महिन्याचा जो लाभ आहे, डी बी टी आहे, ते सव्वीसच्या आत त्याची सुरुवात ही आम्ही करत आहोत आणि त्या संदर्भातलं जे आर्थिक नियोजन आहे ते सुद्धा अर्थ विभागाकडून आम्हाला महिला व बालविकास विभागाला प्राप्त झालेलं आहे. त्याच्यामुळे लाडक्या बहिणींचा जो महिन्याचा लाभ आहे हा साधारणपणे सव्वीसच्या आत त्याची वितरणाची सुरुवात होईल आणि तीन ते चार दिवसाच्या त्या कालावधीमध्ये ज्या महिला लाभार्थी आहेत त्यांच्या खात्यावर तो लाभ जमा होईल. मला आपल्या माध्यमातून सर्व लाडक्या बहिणींना आज ले अनेक माध्यमांकडून सुद्धा विचारलं जात होतं आणि बऱ्याचशा लाभार्थ्यांकडून सुद्धा साधारणपणे तो प्रश्न उपस्थित केला जात होता. त्यामुळे दर महिन्याला आपण महिना संपायच्या आत तो लाभ त्यांच्या अकाउंटला देत असतो. त्यामुळे या महिन्यामध्ये सुद्धा तो लाभ जो आहे तो सव्वीसच्या आत त्याची वितरणाची सुरुवात ही माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या सूचनेनुसार आम्ही करत आहोत.
ताई, एकवीसशे रुपये दिले जाणार की पंधराशेच रुपये दिले जाणार? कारण आपण ज्या आपल्या.
ताई, या संदर्भामध्ये आम्ही आधीसुद्धा बऱ्याचशा वेळेला स्पष्टीकरण दिलेलं आहे. राज्याचे मुख्यमंत्री devendra fadanvis साहेबांनी दिलेलं आहे, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांनी दिलेलं आहे की नवीन अर्थसंकल्प किंवा त्याच्या पुढच्या कालावधीमध्ये या संदर्भातला सकारात्मक विचार जो आहे तो करण्यात येईल. त्याच्यामुळे सध्याच्या या महिन्याच्या याच्यामध्ये पंधराशेचा लाभ जो चालू आहे तो आपण त्यांच्या खात्यामध्ये वितरित करत आहोत. नाही, विरोधकांनी तर सुरुवातीपासून या योजनेवर टीकाच केलेली आहे. त्याच्यामुळे सुरुवातीला तर ते म्हणायचे की पंधराशे सुद्धा राज्याला कुठंतरी आर्थिकरित्या खपाट्याला नेण्याचं काम हे सरकार करत आहे, महायुतीचं सरकार करत आहे, असे वेगवेगळे त्यांनी आरोप केलेले आहेत. त्यांनी त्यांच्या मॅनिफेस्टोमध्ये सुद्धा तीन हजार ते करतील अशा पद्धतीचं त्यांनी काही घोषणा त्यावेळेला केलेली होती. मॅनिफेस्टो हा ज्या वेळेला एखादी युती किंवा आघाडी करत असते त्यावेळेला निश्चितपणाने त्या जे काही घोषणापत्र असतं त्याला अधीन राहूनच कुठलंही सरकार किंवा युती काम करत असते. आम्ही महायुती जे आहेत ते राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली त्या संदर्भामध्ये काम करत आहोत. जास्तीत जास्त महिलांपर्यंत Ladki bahin योजनेचा लाभ हा देणं आणि त्याचबरोबर म्हटल्याप्रमाणे मुख्यमंत्री मोदयांनी सुद्धा त्यांच्या पहिल्या पत्रकार परिषदेमध्ये की आम्ही बरोबर त्या सर्व बाबींचं नियोजन करून जे घोषणापत्रकामध्ये आम्ही वचन जे दिलेलं आहे लाडक्या बहिणींना त्यापासून कुठेही दूर न हटता त्यांना वचन दिलेला लाभ जो आहे तो आम्ही व्यवस्थित नियोजन करून त्या पद्धतीने आम्ही त्यांना देणार आहोत.
नाही, साधारणपणे आम्हाला तीन हजार सहाशे नव्वद कोटीची जी तरतूद आहे ती त्या ठिकाणी अर्थ विभागाकडून प्राप्त झालेली आहे आणि या महिन्याचा जो लाभ आहे हा त्याच्यातून वितरित होणार आहे. ते नवीन अर्थसंकल्प सादर होणार आहे, त्याच्यामुळे साधारणपणे महिन्याचा लाभ हा आम्ही सव्वीसच्या आत डीबीटी करायला सुरुवात करून त्या महिन्याच्या त्या तीन चार दिवसाच्या या महिन्याच्या कालावधीमध्येच कसा त्यांच्या अकाउंटला पोहोचेल ही आम्ही खबरदारी घेणार आहोत. आणि अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर त्यावेळेला सुद्धा प्रत्येक महिन्यामध्ये कुठेही खंड पडता नाही, खंड पडता कामा नये या पद्धतीची आम्ही उपाययोजना विभाग म्हणून घेत आहोत.
काही तक्रारी आतापर्यंत काही तक्रारी आलेल्या आहेत का? तक्रारी
साधारणपणे आमच्याकडे गेल्या महिन्यामध्ये जो लाभ आपण दिला तो दोन कोटी त्रेचाळीस का दोन कोटी सत्तेचाळीस लाख सुमारे इतक्या लाडक्या बहिणींपर्यंत तो लाभ पोहोचला होता. काही तक्रारी आमच्याकडे प्राप्त झाल्या, काहींनी स्वतःहून सुद्धा त्यांचा जो लाभ आहे त्यांना उत्पन्नामध्ये वाढ झाली आहे किंवा कुठे ड्युप्लिकेशन झालेलं आहे, त्यांनी दुबार भरलेला आहे किंवा एका योजनेचा लाभ घेतलेला आहे ते त्यांना दोन तीन महिन्याच्या कालावधीमध्ये जाणवलेला आहे. कारण बऱ्याचशा वेळेला जो या योजनेचा लाभ आहे तो तीन महिन्याचा एकत्र सुद्धा आम्ही वितरित केलेला आहे दिवाळीच्या पार्श्वभूमीवर, त्याच्यामुळे त्यावेळेला त्यांच्या लक्षात आलेला आहे. त्यामुळे साधारणपणे जे ड्युप्लिकेशन झालेले आहेत, ज्यांनी वेगवेगळ्या योजनांसहित या योजनेचा लाभ घेतलेला आहे तसे असतील किंवा दोन वेळा अर्ज भरलेले असतील किंवा एखाद्या ह्याचा लाभ घेतलेला असेल तर असे साधारणपणे जे आहेत ते कमी होतील. त्यामुळे <clears throat> फार काही त्याच्यामध्ये लाभार्थ्यांच्या संख्येमध्ये फार काही फरक हा पडणार नाही. स्वइच्छेने आणि अशा काही क्रॉस व्हेरिफिकेशनमध्ये किंवा खालून स्थानिक प्रशासनामधनं ज्या तक्रारी आलेल्या आहेत त्यातून जी काही थोडीफार कमी होतील ते, आणि इतर जी क्रॉस व्हेरिफिकेशन आहे ज्यांचं उत्पन्नाचं आणि इतर दाखले अजून सबमिट झालेले नाही आहेत हे ग्रॅज्युअली होत राहील. त्यामुळे साधारणपणे या महिन्यामध्ये जो आकडा आहे तो आधीच्याच सारखा राहील. काही एखाद टक्का जर त्याच्यामध्ये काही फरक झाला तर, म्हणजे जर एखाद दोन लाखाचा जर फरक झाला तर.
काल महा काल महायुतीची बैठक.
नावाची शिफारस करण्याचे अधिकार आता मुख्यमंत्र्यांना दिलेले आहेत. काय एकंदरीत मंत्रिपरिषदेत चर्चा झाली?
नाही, मंत्रिमंडळाच्या ह्याच्यामध्ये सर्व मंत्री महोदय असतील, आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, त्यांच्या उपस्थितीमध्ये तो झालेला निर्णय आणि शेवटी राज्याचे मुख्यमंत्री म्हणून आमचं सगळ्यांचंच ते नेतृत्व त्या ठिकाणी करतात आणि तो अधिकार हा राज्याच्या मुख्यमंत्र्यांना फडणवीस साहेबांना मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सर्व मंत्र्यांच्या एकंदर शिफारसीने त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे.
काल काल महायुतीची बैठक पार पडली, त्या बैठकीमध्ये धनंजय मुंडे उपस्थित नव्हते. आज मंत्री परिषद झाली, तसेच आज कॅबिनेट झाली, तिथे उपस्थित नाही. कुठेतरी त्यांच्यावर राजीनाम्याचा दबाव आहे, यामुळे ते साईडला होतात का?
नाही, मला वाटते त्या संदर्भातली जी काही चर्चा आहे ती त्यांची राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब, अजितदादा आमच्या पक्षाचे नेतृत्व यांच्यासोबतच्या स्तरावर असेल. आज काही पूर्वनियोजित कार्यक्रमामुळे ते मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये नव्हते, कारण त्यांनी त्या संदर्भातली जी माहिती आहे ते मुख्यमंत्री महोदयांना आणि दादांना त्या ठिकाणी दिलेली होती, त्याच्यामुळे ते आज नव्हते. आणखीन एक दोन मंत्री काही पूर्वनियोजित कार्यक्रमामुळे येता आले नव्हते, कारण इतर वेळेला आमचा जो कॅबिनेटचा दिवस असतो हा मंगळवारचा असतो. आज काही मंत्र्यांचे त्या ठिकाणी कार्यक्रमही होते, त्यांनी त्या पद्धतीनं मुख्यमंत्र्यांकडनं पूर्व परवानगी घेऊन त्या ठिकाणी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये नव्हते.
लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी समोर येत आहे. आता लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये बुधवारपर्यंत म्हणजे सव्वीस तारखेपर्यंत त्यांच्या खात्यामध्ये जो निधी आहे तो जमा केला जाणार आहे. या महिन्याचा जो हप्ता आहे तो प्रत्येक लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये वाटपासाठी आता मंजुरी भेटली आहे. अर्थसंकल्पामध्ये त्याची तरतूद आधीच सुद्धा झालेली होती आणि त्या पैशांची आता ते मंजुरी मिळाल्यामुळे आता प्रत्येक लाडक्या बहिणींच्या खात्यावरती ती रक्कम जमा केली जाणार आहे. काही बहिणी यामध्ये अपात्र ठरल्या होत्या, त्यांची स्क्रुटनी करून पुन्हा एकदा त्यांना या योजनेमध्ये पात्र केले जाणार आहे आणि त्या महिलांनासुद्धा या ऑगस्ट महिन्याचा जो निधी आहे तो सुद्धा दिला जाणार आहे. अशी माहिती देण्यात येत आहे की ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याचा जो निधी आहे तो बहिणींना एकत्रितरित्या दिला जावा. यावर सध्या जी चर्चा आहे ती चालू आहे आणि त्यानंतर तुमच्या खात्यावरती जे दोन हप्ते ते एकत्रितरित्या सुद्धा दिले जाऊ शकतात. यावरती जो निर्णय आहे तो घेण्यात आलेला आहे. आणि ज्या बहिणींनी के वाय सी केली नव्हती त्यांना के वाय सी करायला सांगितलेली होती, म्हणजे त्या खात्यावरती पैसे टाकायला सरकारला प्रॉब्लेम हा येत होता, त्यामुळे बहिणींना के वाय सी करायला सांगितले आणि ज्या बहिणींनी के वाय सी केलेली आहेत आणि त्या आता पात्र ठरलेल्या आहेत अशा बहिणींच्या खात्यामध्ये जो निधी आहे तो जमा केला जाणार आहे. जर तुम्ही के वाय सी केली नसेल तर ती के वाय सी तुम्ही करून घ्या, जेणेकरून तुम्हाला या योजनेचा लाभ त्वरित हा मिळणार आहे आणि थेट तुमच्या खात्यामध्ये डी बी टी मार्फत जी रक्कम आहे ती सुद्धा जमा केली जाणार आहे. त्यामध्ये जे मोफत तीन सिलेंडर होते त्याचीसुद्धा ई के वाय सी करायला सांगितलेली होती. ज्या बहिणींनी केली होती त्यांना तीन सिलेंडर जे मोफत आहे ते भेटत आहेत. त्या सिलेंडरचे पैसे त्यांच्या खात्यामध्ये जमा केले जातात. याची जी सबसिडी आहे ती सिलेंडर बुक केल्यानंतर नंतर त्यांच्या खात्यामध्ये जमा केली जाते. त्यासोबत राज्यामध्ये विविध योजना हे आणल्या जात आहे. त्यासोबत आता एक नवीन योजनासुद्धा सांगितली जात आहे, म्हणजेच ladki sunbai yojana. लाडकी सुनबाई योजनेची घोषणा देखील लवकरात लवकर करण्यात येईल यासुद्धा माहिती सांगण्यात येत आहे, कारण याची घोषणा ती एकनाथ शिंदे यांनी केलेली होती. तर या योजना कशा प्रकारे असणार आहे आणि कोणत्या महिलांना याचा लाभ भेटणार आहे त्याचीसुद्धा माहिती लवकरच येणार आहे. तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा.